गोपालनगर येथील प्रसन्न जिमतर्फे आयोजित जिल्हास्तरीय डेडलिफ्ट पॉवर लिफ्टिंग स्पर्धा रविवार दिनांक पंधरा जून रोजी उत्साहात पार पडली. जिल्ह्यातील अनेक नामवंत आणि नवोदित खेळाडूंनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत दमदार कामगिरी केली. उद्घाटनाप्रसंगी सुनील बोने, सचिन देशपांडे, राजकुमार राठोड, सचिन रौंदळकर, रविकांत काकडे, अमित दुर्गे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत विविध वयोगट आणि वजन गटांमध्ये स्पर्धकांनी उत्कृष्ट कामगिरी करत पदके पटकावली. सब ज्युनियर एकोणसाठ किलो वजन गटात अनुराग मोरयाने एकशे पासष्ट किलो वजन उचलत सुवर्णपदकासह सब ज्युनियर स्ट्रॉंग मॅन किताब पटकावला, तर सर्वेश खोंड रौप्य व हर्ष बनसोडने कांस्य पदक पटकावले. सहासष्ट किलो गटात अभिजीत आटेने सुवर्ण व यश वानखेडेने रौप्य पदक जिंकले. चौऱ्याहत्तर किलोमध्ये ओम चराटेने सुवर्णपदक व ओम जिरापुरेने रौप्य पदक पटकावले. त्र्याऐंशी किलो गटात सय्यद जमीरने सुवर्ण, तर त्र्याण्णव किलो गटात अभिजीत मेश्रामने सुवर्ण, सुफियान शेखने रौप्य आणि रेहान खानने कांस्य पदक जिंकले. ज्युनियर गटात तेजस चौधरीने सुवर्ण, प्रीत नागपुरेने रौप्य व पुरुषोत्तम आखरेने कांस्य पदक पटकावले. सहासष्ट किलो वजन गटात प्रणीत पोद्दारेने सुवर्णपदक, रेवित शिरसाटने रौप्य पदक व पवन गाठेने कांस्य पदक मिळविले. चौऱ्याहत्तर किलोमध्ये गौरव बत्तुलवारने सुवर्णपदक मिळविले, तर त्र्याऐंशी किलो वजन गटात स्वयं पवारने दोनशे पंचावन्न किलो वजन उचलत सुवर्णासह ज्युनियर स्ट्रॉंगमॅन खिताब पटकावला. त्र्याण्णव किलो गटात प्रथमेश ठाकरेने सुवर्ण व अयानुद्दीन शेखने रौप्य पदक मिळविले. सिनियर गटात एकोणसाठ किलोमध्ये सागर आहुजाने सुवर्णपदक, रोशन गायकवाडने रौप्य आणि अभिषेक गोलाईतने कांस्यपदक पटकावले. सहासष्ट किलोमध्ये साहिल सावरकरने सुवर्ण व अनुदीप इंगोलेने रौप्य पदक जिंकले. चौऱ्याहत्तर किलो गटात स्वप्नील लिखितकरने दोनशे पस्तीस किलो वजन उचलून सुवर्णासह सिनियर स्ट्रॉंगमॅन खिताब मिळविला. त्याच गटात राजेश गुंडेलवारला रौप्य व अरबाज शहाला कांस्य पदक मिळाले. त्र्याऐंशी किलोमध्ये अंकुश अतुलकरने सुवर्ण, प्रेम किरणने रौप्य व अमन वाधवाने कांस्य पदक मिळविले. त्र्याण्णव किलो गटात अर्जुन चंडालेने सुवर्ण तर राज जमीरने रौप्य पदक पटकावले. मास्टर गटात चाळीस वर्षांवरील पंकज बांबळे यांनी एकशे सत्तर किलो डेडलिफ्ट करत सुवर्ण मिळविले. चौऱ्याहत्तर किलोमध्ये किशोर इंगळे यांनी एकशे पंचेचाळीस किलो वजन उचलत सुवर्ण मिळविले. त्र्याऐंशी किलो गटात रामरुद्र विश्वकर्मा यांचे वय अठ्ठेचाळीस असताना यांनी दोनशे किलो डेडलिफ्ट उचलून मास्टर स्ट्रॉंगमॅन खिताब पटकावला. स्पर्धेत कामगिरी करणाऱ्या सर्व विजेत्या आणि सहभागी खेळाडूंचे आयोजक अमित दुर्गे व प्रसन्न जिमकडून अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.